नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज आमच्या युनिटमध्ये ओनमचा सण आहे, म्हणजे ओनम सेलिब्रेशन आहे. ओनम होऊन तर एक आठवडा झालं, पण संडे आज आला आहे. संडे दिवशीच सेलिब्रेशन करतात, जेणेकरून सगळ्यांना टाइम स्पेंड करायला मिळेल. तर चला आता आम्ही तयार झालो आहे आणि साऊथ इंडियन लुक केला आहे. अशा प्रकारे व्हाईट साडी साऊथमध्ये व्हाईट साडी वगैरे नेसतात आणि ओनमच्या सणाला ना म्हणजे जास्त करून व्हाईट साडी नेसली जाते. तर मी पण आज व्हाईट साडी नेसले. कसे वाटते माझं लुक नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि फौजींना आज पण काहीतरी काम असल्यामुळे फौजी येणार नाहीत. खूप वाईट वाटतंय मला, खूप गुस्सा येतोय, खूप राग येतो, पण काहीच करू शकत नाही, कारण फौजींचं काम असं आहे की त्यांना ते काम केलंच पाहिजे. फौजी म्हणले शक्य झालं तर मी येईनच कार्यक्रमापर्यंत. चला तर आपण तिथं जाऊया. फौजींना टाइम भेटला तर फौजी त्यांचं काम करून येतील. आणि कसं असतं, फौजींसोबत राहून सुद्धा काही काही वेळेस अशा कार्यक्रमाला फौजी सोबत नसतात. सण वगैरे तर फौजींना नसतातच, कारण त्यांचं कामच असं आहे की त्यांना काम करावंच लागते. चला जास्त विचार नको करायला, माझ्या पण मनात नव्हतं, पण फौजी म्हटले तू नाही गेली तर मुलं पण नाही जाणार, त्यामुळे मी चाललो आहे. माझ्या मैत्रिणी वगैरे आहेत. चला तिथं गेल्यानंतर फौजी शक्य येतीलच. फौजी म्हटल्यात मी येतो थोड्या वेळापर्यंत, काम आवरेल. चला तर मग माझं आजचं लुक कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि शक्य झालं तर मी नक्की व्हिडिओ घेईन, तुमच्यापर्यंत शेअर करीन कसं आहे इथं ओनमचा त्योहार आणि कसं त्यांनी डेकोरेशन वगैरे केलं आहे. आणि आमचं युनिट आहे ना पूर्ण साऊथ इंडियन युनिट आहे, त्यामुळं खूप छान सेलिब्रेशन करतात. चला तर मग जाऊया आणि बघूया. चला आता जाऊया. अर्णवचं पण आवरलंय, कृणालला खूप एक्सायटेड असतो. सगळ्यात अगोदर कृणाल गेलाय. आणि चला हां शूज घाल, शूज. आणि अर्णवचे शूज वगैरे राहिले. चला आता जाऊया. आणि थोडीफार हेअरस्टाईल वगैरे करायची पण टाईम नाही मिळालं आहे असंच. चला तर पटपट खाली जाऊन ना दीदींना आवाज देऊया. मराठी ताई पण वाट बघताय. चला बाय, या हा मी खाली हाय हाय ना की गाडी थांबवतो तो. आणि त्याच्यानंतर मी खाली आले ना तेव्हा या दीदींचं आवरलं नव्हतं, कारण त्यांची मुलगी आहे तर मुलगीला पहिलं तयार केलं, त्याच्यानंतर ते आवरत आहे. आणि कसं मुलगी वगैरे असली ना तर मुलगीचं कसं असतं, मम्मा पहिलं मला तयार कर, त्याच्यानंतर तू तयार हो. तर आता ह्या दीदीला आम्ही तयार करत होते, त्यांच्या गळ्यातला हार वगैरे घालायचा होता, थोडेफार हेल्प केली, नॉड वगैरे बांधायच्या, थोडीफार अशी त्यांची हेल्प केली. चला म्हटलं आता आम्ही पण जाते, माझं पण आवरलं आहे. आणि आता मराठी ताई वगैरे आवाज देत आहे तर त्यांना पण आवाज देतो आणि सर्वजण आम्ही इथं जातो. चला तर मग तुम्ही पण आमच्यासोबत आमच्या कार्यक्रमाला.
आणि आता कार्यक्रम आहे ना, तिथं आम्ही पोहोचलो होतो. तर बघा, हे ना केळीच्या पानापासून डिझाईन अशी केली आहे. किती छान डेकोरेशन केलं होतं, एकदम छान छान असे म्हणजे नाही का कळ्या वगैरे असं बनवलं होतं. खूप छान दिसत होतं बघायला. आणि बाकी सगळं डेकोरेशन पण मी तुम्हाला दाखवणार आहे. पण आता ना सगळीकडे फोटो वगैरे काढायला खूप अशी गर्दी होती. मी म्हटलं थोड्या वेळानं मी व्हिडिओ घेईन. आणि आता इथं बघा, सर्वांना आम्हाला बसायला वगैरे अशा खुर्च्या वगैरे ठेवल्या होत्या. कार्यक्रम सुरू व्हायला अजून थोडा टाईम होता, अजून आमच्या मॅम वगैरे यायच्या आहेत. तोपर्यंत थोडा वेळ इथं आमच्या गप्पा वगैरे चालू आहेत. आणि आता टाईम मिळाला आहे तर सर्वांच्या गप्पा वगैरे इथं चालूच आहेत, कारण रोजचं घरातली कामं वगैरे असतात. कधीतरी असा दिवस येतो की आम्ही मस्त सर्वजण गप्पा वगैरे मारतो. आणि आज तर सगळ्यांनी छान छान साड्या वगैरे घातल्या होत्या, खूप छान सगळे सजले होते. तर सर्वजण म्हणजे एकमेकांना विचारत होते हे कसं तसं, खूप छान वाटत होतं. चला तर आता फायनली मी तुम्हाला इथलं सगळं डेकोरेशन दाखवतो. तर ह्या फुलांपासून रांगोळ्या बनवल्या होत्या, कारण साऊथमध्ये ना जास्त करून फुलांपासूनच रांगोळ्या बनवतात आणि खूप छान छान रांगोळी बनवतात त्यांनी आणि खूप मोठ्या मोठ्या डिझाईन वगैरे असतात. तर बघा अशा प्रकारे. आणि जसं जमल तसे मी व्हिडिओ घेतले आहेत, कारण आर्मीचे काही रूल असतात काही, तर त्यामुळं सगळं काही घेऊ शकलो नाही. जेवढं मला शक्य आहे ना तेवढा मी व्हिडिओ घेतला आहे. आणि इथं बघा, हे ना विहीरसारखं बनवलं होतं, जे आपल्या गावाकडं आड वगैरे असतो ना तसं ही पाणी वगैरे बारडी पण ठेवली होती, जातं वगैरे ठेवलं आहे, जसं आपण जात्यावरती दळतो ना काहीतरी तसं. हे ना त्यांनी एक असं गाव बनवलं होतं, गावासारखं सगळं केलं होतं. गावामध्ये असं आड असतो, जाता असतं, थोडा घरं असतात, घरामध्ये हे दादाजी असतात, परत इथं झुला वगैरे बनवलं होतं. तर सर्व हे सगळं असं बनवलं आहे. तर खूप छान प्रकारे डेकोरेशन वगैरे केलं होतं, झुला वगैरे केला होता बसायला. आणि आता म्हणजे आपल्याला फोटो वगैरे काढण्यासाठी पण खूप छान छान असं डेकोरेशन केलं होतं. मुलांना इथं बोट वगैरे आहे बघा, बोटमध्ये बसायला वगैरे. आणि सगळं डेकोरेशन एकदम छान होतं. त्याच्यानंतर मी म्हटलं चला थोडंसं आडामधून पाणी काढूया. आणि आता इथं बघा थोडंसं पाणी घेतलं मी, कारण जास्त पाणी काही नव्हतं, त्यात थोडंफार ठेवलं, कारण लहान मुलं वगैरे आहेत ना, आणि असं बघा वाकून वगैरे बघतात कुणाल सारखंच, त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी वगैरे काही नव्हतं. नंतर अर्णव कुणाल झुल्यामध्ये बसले आणि काही हे गाणी वगैरे.
തുണച്ചിടേണം മാർഗഴി മാസ.
आणि आता इथं कार्यक्रम चालू चालू होता. डान्स वगैरे होते मुलांचे, मुलींचे आणि काही महिलांनी पण डान्स वगैरे घेतले होते. थोडे थोडे मी तुम्हाला दाखवले आहेत. आणि इथं आम्हा सर्वांना बसायला असं छान अरेंज केलं होतं. आणि बघा, इथे एवढी मोठी रांगोळी काढली होती. चला म्हटलं, मी पण थोडी तिथं थोडीशी सेटिंग करते. रांगोळी थोडी विस्कटली होती आणि छान फोटो पण काढले होते. त्याच्यानंतर आता इथं आमचं जेवण वगैरे करायचं टाईम झालं होतं. आणि साऊथ इंडियन कार्यक्रम आहे ना, तर इथं ना केळीच्या पानावरती जेवायला वगैरे दिलं जातं. मागच्या वर्षी पण मी व्हिडिओ अपलोड केला होता. तर हे बघा, अशा प्रकारे ना केळीची पानं वगैरे ठेवली जातात आणि त्याच्यावरती ते आपल्याला जेवायला वगैरे वाढतात. खूप छान प्रकारे करतात. चला तर मग आता आपण बघूया आम्हाला म्हणजे आजच्या जेवणामध्ये काय काय मेनू आहे. आणि बघा, असं केळीच्या पानावर आम्हाला जेवायला वगैरे दिलं होतं. आणि खूप अशा प्रकारच्या चटण्या वगैरे होत्या, लोणचं वगैरे होतं, परत पापड आणि बनाना पण, कारण त्यांच्याकडं केळं वगैरे खूप म्हणजे मानलं जातं देवाला प्रसादासाठी. तर केळीचे चिप्स पण दिले होते, केळाचे भरपूर असे प्रकार होते. परत नारळाची चटणी, नारळ पण जास्त यूज होता. तर हे सगळं असं जेवायला दिलं होतं. आणि चपाती, पुरी हे असं काही नव्हतं, फक्त भात, डाळ हे बाकी सगळं. चला, आता आमचं जेवण वगैरे करून झाला. मस्त कार्यक्रम होता आणि छान डेकोरेशन केलं होतं, खूप अशी सजावट पण केली होती. आणि आता आमचं घरी जायचं टाईम झाला आहे. चला तर आता जाऊया आपण घरी आणि घरी गेल्यानंतर बोलते. आणि चला तर आजचा व्हिडिओ ना मी इथं संपवते, कारण घरी जाऊन व्हिडिओ घ्यायला शक्य होणार नाही. आता खूपच कंटाळा आला होता. तर चला, काही हरकत नाही. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आमचा ओनम सेलिब्रेशनचा कार्यक्रम, डेकोरेशन कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र. Bye bye.